नवरात्री हा फक्त सण नाही, तर शक्तीचा उत्सव आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महिषासूर देवी आणि देवी दुर्गामाता यांची अद्भुत कथा. कसा झाला 9 दिवसांचा युद्ध, देवीची 9 रूपे कोणती आणि विजयादशमी का साजरी करतो? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्वी एक महिषासूर नावाचा राक्षस होता. त्याने कठोर तप केले आणि ब्रह्मदेवाकडून असा वर मिळवला की त्याला देव दैत्य कोणीच मारू शकणार नाही. हा वर मिळाल्यावर तो गर्विष्ठ झाला. स्वर्गावर हल्ला करून देवांना हाकलून लावलं. संपूर्ण जग त्याच्या भीतीने त्रस्त झाले. देवतांनी उपाय शोधला. सर्व देवांची शक्ती एकत्र आली आणि त्या दिव्य तेजातून प्रकट झाली अद्भुत आदिशक्ती दुर्गामाता. त्यानंतर सर्व देवांनी देवीला आपले शस्त्रे दिली. भगवान शंकरांनी त्रिशूल, भगवान विष्णूंनी चक्र, वरुण देवांनी शंख, वायुदेवांनी धनुष्यबाण, इंद्रदेवाने वज्र आणि असेच अनेक अस्त्रशस्त्रे देवीला मिळाले. महिषासुराशी देवीने 9 दिवस व रात्री युद्ध केले. प्रत्येक दिवशी देवीने वेगवेगळे रूपे धारण केली, जसे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. शेवटी 10व्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध करून धर्म आणि सत्य यांचा विजय घडवून आणला. म्हणूनच आपण नवरात्रीला देवीच्या 9 रूपांची उपासना करतो, उपवास, जप, ध्यान आणि भजन करतो. हा सण आपल्याला शिकवतो की शेवटी नेहमी चांगल्याच गोष्टीचा विजय होतो. तर मित्रांनो, ही होती नवरात्रीची अद्भुत कथा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.